भव्यदिव्य विद्युत रोषणाईमध्ये तसेच आतषबाजीमध्ये दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सिद्धेश्वर मंदिरच्या भव्य खुल्या पटांगणामध्ये चित्तथरारक असा दहीहंडीचा सामना जयसिंगपुरातील सर्व नागरिकांना पाहावयास मिळणार आहे. तालुक्यातील सर्व नेते मंडळी, वरिष्ठ पदाधिकारी, त्याचबरोबर सिने अभिनेत्री, बॉलिवूड ॲक्ट्रेस हिना पांचाल आणि मुंबईमधून वेस्टर्न डान्स ग्रुप अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य जल्लोषात ही दहीहंडी पार पडणार आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण या घटनेचे साक्षीदार बना आणि आपल्या संस्कृतीचे नाळ असणाऱ्या दहीहंडी उत्सवामध्ये आनंदाने सामील व्हा. तरी या दहीहंडीचे आयोजन माननीय श्री संतोष जाधव, श्री राजेश बलदवा, श्री महेंद्र राजपूत, श्री राजेंद्र दाईंगडे या मान्यवरांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. महिलांसाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. कार्यक्रमाचे नेटके नियोजन केलेले आहे. सर्वजण मोठ्या संख्येने 6 वाजता उपस्थित राहावे ही नम्र विनंती आयोजकांनी केलेली आहे.
जयसिंगपूर दहीहंडी उत्सव 2025, 23 ऑगस्ट रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता यायला लागतंय.
जयसिंगपूर दहीहंडी उत्सव 23 ऑगस्ट यायला लागते.
जयसिंगपूर दहीहंडी उत्सव उद्या यायला लागते.
यायला लागतंय.
पूर दहीहंडी उत्सव 18 वर्षाच्या प्रतीक्षेनंतरनं जोमात आणि पुनरागमन होत आहे, तरी सर्वांना यायला लागतं.
जयसिंगपूर दहीहंडी उत्सव यासाठी गोकुळमय वातावरण करण्यासाठी दहीहंडीला यावंच लागतं.
गेल्या कित्येक वर्षापासून बंद पडलेली दहीहंडी आपण इथं मोठ्या दिमागात आणि मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. सर्वांनी मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहायला लागतंय. दहीहंडीला या लागतंय.